उठवला. कंसाने तातडीने मीटिंग भरवली. ऐका ऐका, जो कोणी माझ्या शत्रूला मारल त्याला अर्ध राज्य बक्षीस. पहिला इडा पुतना मावशीने उचलला. कोणी उचलला? पुतना मावशीने. आणि कंसाला सांगू लागली, दादा दोन दिवस झाले ते पोरग जन्माला आलं आणि त्या दोन दिवसाच्या पोराला मारण्यासाठी अर्ध राज्य काय करायचं, हे काम मी तुझं फ्री करून देते. सारंग लागला. सुंदर असा शृंगार केलाय आणि यशोदा मातेच्या दारात गेली. यशोदे, ए यशोदे, अगं बाळ झालंय तुला, लेकरू झालंय, सांगितलं नाही तू. ए थोडा रिपीट दे याला, रिपीट दे थोडा, किंचित विको दे. यशोदा म्हणली, एवढी धावपळ होती का काही कळालंच नाहीये. कुठे आहे तुझं बाळ? आत्ता झोपी घातलंय ग, खूप रडत होत. देव पाळण्यातल्या पाळण्यात विचार करतो, किती भोळी माय माझी. माझं बहुनीचं गिरायक जर परत गेलं तर माझा धंदा चांगला होणार नाहीये. जगाचा मालक रडायला लागला. रडायला लागल्यानंतर यशोदा म्हणती, उठलंय बाळ, जा. आणि पुतना भगवंताकडे जाते आणि भगवंताच्या पाळण्यामध्ये भगवंताचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर ज्या भावनेनं पुतना आली होती ती भावना सुद्धा पुतना विसरून जाते. एवढा गोड आहे माझा जगाचा मालक. बर्हा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकार बिभरत वासम कनक कपिशं वै जयंती च माला. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपदिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळ कंठी वै जयंती. पाहता श्रीमुख सुखावले सुख डोळियाची भूक नवजे माझ्या. या विश्वातील सर्वात सुंदर व्यक्ती जर कोणती असेल तर ती फक्त आणि फक्त कोण आहे? भगवंत आहे. मला एवढंच सांगायचं, एखादं पाच वर्षाचं लेकरू जर स्टेजवर आलं, कोणाचं असू द्या, ते गोरं गोमटं लेकरू पाहिल्यानंतर प्रत्येक मनुष्य त्याच्याकडे जातो आणि त्याची पप्पी घेतो. मग कोणी असू द्या, वात्सल्य भाव निर्माण होतो, मातृत्वाचा भाव निर्माण होतो. मग त्या छोट्याशा लेकराकडे बघितल्यानंतर जर माणसाला एवढं बरं वाटत असेल, एवढा आनंद होत असेल, एवढी सुंदर सृष्टीच्या जगाच्या मालकाने निर्माण केली, त्या सृष्टीच्या मालकाला बघितल्यानंतर माणसाला किती आनंद होत असेल.
नाम तुम्हारा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा. अरे जिसकी रचना इतनी सुंदर, अरे वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. दीन दयाल दया के सागर, जग में नाम तुम्हारा है. तुम बिन मेरे बाल कृष्ण प्रभु कोई नहीं हमारा है. भव से पार उतरना हो तो मेरा हित करना होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. एक गवळण यमुनेला पाण्याला चालली होती. कुठं पाण्याला चालली होती? आणि भगवान परमात्मा यमुनेच्या काठी खेळत होता आणि भगवंताची आणि त्या गवळणीची नजराला नजर झाली. किती गोड गवळण आहे पहा. म्हणजे एक हिंदी कवीचं वाक्य आहे, खूप सुंदर आहे. हा, मैं तो गई भरने को जमुना में पानी. पोरग फक्त दोन दिवसाचं आहे, आपल्याला अजून लग्न लावायचं आणि तीन वाजले. मैं तो गई भरने को जमुना में पानी, मैं तो गई
भरने को जमुना में पानी.
हाँ, देख छवि नटखट की भई मैं दीवानी.
ये देख छवि नटखट की भई मैं दीवानी.
हाँ, देख छवि नटखट की भई मैं दीवानी.
ये देख छवि नटखट की भई मैं दीवानी.
उसने मारी जो तिरछी नजर, उसने मारी जो तिरछी नजर, सारा जादूगर हो लूट कर ले गया जिगर, सारा जादूगर.
ले गया दिल जिगर, सारा जादूगर.
एक एक.